बघितलं भाजीला रंग कसला भारी आलाय आणि एकदम अशी रट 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 शिजतीये आलू वांग्याची भाजी. कुणी शाकभाजी म्हणतं, कुणी आलू वांग्याची भाजी म्हणतं, आमच्याकडे वांग बटाट्याची भाजी म्हणतात. करायची पद्धत वेगवेगळी आहे, पण लग्नामध्ये मान असतो या भाजीला, बरोबर ना? याच्यासोबत मसाले भात असला ना, आहा बातच वेगळी. तुम्हाला बघायची रेसिपी तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात तुमचं खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत दहा लोकांना पुरेल अशी वांग बटाट्याची भाजी. आचारी करतात अगदी तशी. तर दहा लोकांचं प्रमाण आहे. आता पाहुण्यांची गडबड चालूच राहते, दिवाळीनंतर जरा असं पाहुणे येत जात राहतात, त्यावेळी तुम्हाला जास्त प्रमाणात करायचं असेल तर व्यवस्थित प्रमाण समजणार आहे. तुम्हालाही माहिती आहे सरिताज किचन म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपी ज्या तुम्ही पहिल्या प्रयत्नात करायला शिकता, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर रेसिपी करायची आहे, साहित्य काय लागणार आहे ते बघायचं आहे. तर इथं मी जे प्रमाण सांगते दहा लोकांना कधी पुरेल, जेव्हा तुमच्याकडे अजून एखादी भाजी, पोळी आणि भात असेल तेव्हाचं प्रमाण आहे. साहित्य काय लागणार आहे बघूया. तर त्यासाठी आपल्याला लागतील अर्धा किलो काटेरी वांगी, जी अशी मोठ्या फोडी करून पाण्यामध्ये टाकून ठेवलेली आहेत. एक किलो बटाटे, बटाट्याचं साल न काढता मोठ्या फोडी केल्या, पाण्यात टाकून ठेवल्या. दोन मोठे कांदे एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत. साधारण दोनशे ग्रॅम किंवा तीन ते चार मध्यम आकाराचे टोमॅटोची प्युरी करून घेतली आहे. फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे दोन ते तीन तमालपत्र, एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं, दोन ते तीन चमचे आलं लसणाची पेस्ट, जवळपास असं वाटीभर सुक्या खोबऱ्याचा किस घेतलाय, अर्धा चमचा हळद, चार चमचे बेडगी मिरची पावडर, दोन चमचे जिरेपूड, चार चमचे धणेपूड, दोन चमचे गरम मसाला पावडर, भरपूर अशी कोथिंबीर लागणार आहे, चवीपुरतं मीठ लागेल. त्याचबरोबर इथं मी तीन चमचे तिळाचा कूट घेतलाय, तीळ भाजून कूट केलाय आणि चार चमचे भाजलेला शेंगदाण्याचा कूट घेतलाय. आता दहा लोकांची भाजी करायची आहे, मोठं भांडं लागतं, अंदाजे सात लिटरचं भांडं पुरतं, त्यापेक्षा मोठं असेल तर उत्तम, जर तुम्हाला थोडासा रस्सा करायचा आहे तर. तर आता भांडं तापायला ठेवलंय, त्यामध्ये घेऊयात तेल. तेल किती घ्यायचं, अंदाजे एक दीडशे ते दोनशे ग्रॅम. आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये केमिकल्स वापरले जात नाहीत. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि या भाजीमध्ये बटाट्याचं साल काढलं जात नाही, असाच वापरला जातो. वांगी सुद्धा असे मोठ्या मोठ्या फोडी करतात, कारण आचारी पद्धत आहे, ते जसं करतात ना आपण पण तसंच करायचं. इवन आमच्याकडे कधीही बटाट्याची रस्सा भाजी करताना बटाट्याचं साल काढलं जात नाही. मी तो व्हिडिओ पण दाखवलेला आहे खूप वर्षांपूर्वी, परत बघायचा तर सांगा, खूप मस्त लागतो तो रश्श्याचा बटाटा. ती रेसिपी बघायची तर मला सांगा. तेल मस्त तापू द्या बरं का, म्हणजे फोडणी छान बसते. तेल तापलं, मोहरी घालायची, मोहरी उडू द्या, जास्त असेल ना मोहरी तर अशी हलवायची, म्हणजे छान तडतडते एकसारखी सगळीकडनं. मोहरी सगळीकडनं छान तडतडून घेतली. यामध्ये घालूया जिरं, जिरंही छान फुलू द्या.
मग घालूया तमालपत्र. आता यामध्ये घालायचंय सुकं खोबरं, जे मी मिक्सरला थोडं फिरवून घेतलंय. गॅस कमी ठेवूया म्हणजे खोबरं करपणार नाही. याला छान तेलामध्ये परतून घ्यायचंय. याला ना आलू वांग्याची भाजी पण म्हणतात विदर्भात. कोणाकोणाकडे आलू वांग्याची भाजी असं नाव आहे सांगा बरं. लग्नातली आलू वांग्याची भाजी. तेलामध्ये खोबरं मस्त असं तळसून घेतलं. आता यामध्ये घालूया आलं लसणाची पेस्ट. आलं लसूण ताजंच वापरायचं. थोडीशी कोथिंबीर पण मी फोडणीतच घालतीये आणि याला मस्त परतूया. आपले पारंपरिक भाज्या आहेत ना, बघा ना काही लागत नाही. बटाटा वांग्याच्या मोठ्या मोठ्या फोडी केल्या, खोबरं फक्त बारीक करायचं, कांदा बिंदा आणि झालं. आमच्याकडे सांगू का, आमच्याकडे जी शाकभाजी केली जाते ना, म्हणजे सोलापूर भागामध्ये, खास करून पंढरपूर भागात, त्यामध्ये तर कांदासुद्धा घातला जात नाही, टोमॅटो घातला जात नाही, धनेपूड भरपूर घालून ती भाजी केली जाते. अशी थोडी पातळ असते पण चवीला खूप भारी असते. पण ती फक्त वांग घालून करतात, बटाटा नसतो त्याच्यात. आणि हे बघा खोबरं आपण मस्त भाजलं. आता यामध्ये घालूया कांदा. आता मी गॅस मोठा करतेय आणि कांदा चांगला परतून घेते. मोठा करण्याचं कारण प्रमाण जास्त आहे म्हणून, कमी प्रमाण असेल तर जसं पाहिजे तसं गॅस कमी जास्त करून परतून घ्या. कांदा मस्त परतलाय, यामध्ये घालूया पावडर मसाले, हळद, मिरची पावडर, जिरेपूड, धणेपूड, गरम मसाला आपण जो घातलाय त्यातला अर्धा ठेवू, परत घालू, बाकीचा घालून टाकला. मीठ मी आत्ताच घालतेय चवीपुरतं. कोथिंबीर पुन्हा एकदा घालू. यामध्ये आता घालायचंय पाणी. मसाले घातले की पाणी घालायचं. कमी प्रमाण असेल ना तर साधारण एक चार पाच चमचे पाणी घालायचं. तर जास्त आहे म्हणून मी वाटीभर पाणी घातलं. गॅस मी मोठाच ठेवते आणि छान तेल सुटेपर्यंत परतणार आहे. मसाले बघा आपण तेलात घालतो, त्याने काय होतं मसाले छान परततात पण करपायला लागतात, म्हणून थोडं पाणी घालून परतलं की मसाले पण शिजतात आणि करपतही नाहीत. हे बघा पाणी घातलं ना याचा अजून एक फायदा की रंग खूप मस्त येतो आणि तर्री लगेच अशी वर यायला लागते. दोन मिनिटं परतूया. मसाले परतले, आता घालूया टोमॅटोची प्युरी. टोमॅटो आहे ना नंतर घालायचा, मस्त मग त्याला ना त्या मसाल्यांची चव येते. गॅस करूया मोठा, टोमॅटो घेऊया छान परतून, पाच सहा मिनिटं लागतील. हे बघा टोमॅटो प्युरी घालून याला परतलं, किती मस्त तेल सुटलंय, रंग कसला भारी आलाय. याला करूया मिक्स आणि आता यामध्ये घालूया बटाटा. वांग लगेच घालायचं नाही, पहिल्यांदा आपल्याला घालायचं आहे बटाटा. बटाटा मी काय केलं ना, आधीच स्वच्छ धुतला, साल काढलं नाही म्हणून दोन वेळा स्वच्छ धुतला, फोडी केल्या आणि मग पाण्यात घालून ठेवला. आता मीठ घालूया. मगाशी थोडं घातलं, आत्ता थोडं झालं. आता मीठ घालून अंदाजे तीन चमचे मीठ लागतं एवढ्या भाजीला. बटाटा याच्यामध्ये चांगला मिक्स करायचा. बटाटा मस्त मिसळून घेतलाय. आता यावर ठेवायचं झाकण आणि गॅस कमी करून पाच ते सात मिनिटांची वाफ काढायची किंवा जास्तीत जास्त एक दहा मिनिटं वाफवून घ्या. मध्ये मध्ये एक दोन वेळा हलवून घ्या. जवळपास एक दहा मिनिटं मंद आचेवर बटाटा ठेवला होता. मध्ये मध्ये मी सारखं हलवून घेत होते आणि आपला बटाटा तर जवळपास अर्धा शिजलेला आहे, पन्नास टक्के बटाटा शिजतो. याला मिक्स करूया.
तर यामध्ये घालायचं आहे गरम पाणी, गार पाणी घालायचं नाही. तुम्हाला जसा रस्सा घट्ट पातळ पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालायचं. नंतर आपण पुन्हा पाणी घालणार आहोत. आत्ता मी एवढं पाणी घातलंय. त्याचबरोबर यामध्ये घालूया वांग. वांग नंतर घालायचं, कारण बटाट्यासोबत घातलं तर ते गाळ होऊन शिजतं. नंतर घातलं की बरोबर शिजतं. वांग घातलं, मिक्स करूया. एकदा आता पा वांग घातल्यानंतर अंदाज घ्यायचा की आपल्याला किती पाणी घालायचं. तर माझ्या मते अजून पाणी घालावं लागेल. मी अंदाजे एक ते दीड लिटर पाणी यामध्ये घातलं. तुम्हाला पातळ रस्सा भाजी करायची आहे तर पाणी अजून वाढवलं तरी चालणार आहे. आता यामध्ये घालूया उरलेला गरम मसाला, भाजलेला दाण्याचा जाडसर कूट आणि तिळाचा कूट. याला मिक्स करू. पाणी घातलं, दाण्याचा कूट घातला, याला मी इतपत असं पातळ ठेवलेलं आहे. आता गॅस कमी करूयात. याच्यावर असं अर्धवट झाकण झाकण ठेवायचं आणि याला अजून एक दहा ते बारा मिनिटं शिजून द्यायचं. म्हणजे याच्यातलं बटाटा आणि वांगा छान शिजलं जातं. फक्त मध्ये मध्ये हलवून घ्या. अगदीच वाटलं खूप घट्ट व्हायला लागलंय तर गरम पाणी घालू शकता. आता ह्याला मी मंद आचेवर शिजवते, मध्ये मध्ये हलवून घेते. तर दहा बारा मिनिट भाजी शिजवली, मध्ये मध्ये सारखी हलवली आणि बघा भाजी काय मस्त झाली आहे. फक्त ना याला शिजवताना अर्धवट झाकण ठेवायचं बरं का, म्हणजे मग तर्री मस्त येते. बटाटा शि-, कसा शिजलाय बघूया. वांग तर शिजतं छान, बटाटा कसा शिजलाय बघू. कसा रटरट आवाज येतो ना भाजी शिजताना. हे बघा मस्त शिजलाय बटाटा, वांग पण शिजलेलं आहे. वांग पण बघूया, नंतर घातलं होतं. वांग पण छान शिजलंय. वांग एकदम गाळगाळ करायचं नाही, त्यामुळं नंतर शेवटी घालायचं. सगळं घातलं, वरून घालूयात भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर. गॅस करूया बंद आणि आपली ही मस्त लपथपीत किंवा थोडासा रस्सा केला तर रश्श्याची, आलू वांग्याची किंवा वांग बटाट्याची भाजी तयार झाली, ज्याला बऱ्याच महाराष्ट्राच्या भागात, मी तर म्हणेन गुजरातमध्ये सुद्धा किंवा बऱ्याच भागांमध्ये याला शाक भाजी म्हणून ओळखलं जातं. तर तुम्हाला पण पाहुणे येणार आहेत, भरपूर भाजी करायची आहे, तर सगळ्यात सोपा आणि सगळ्यांना आवडणारा मेनू वांग बटाट्याची भाजी किंवा आलू वांग्याची भाजी, शाक भाजी, जे काय नाव द्यायचं ते तुम्ही द्या, पण एकदा जरूर करून बघा. कमी प्रमाणात करायची तर सगळं अर्ध अर्ध घ्या आणि करा. कमेंटमध्ये सांगा कशी वाटली रेसिपी. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.